नागपुरात पाचशे सत्तर शिक्षक बोगस, विना अनुभव बनला थेट मुख्याध्यापक. मंत्रालयातील अहवालाचं घोटाळ्यावर बोट. शिक्षक म्हणजे समाजाचा कणा, विद्यार्थ्यांना घडवणारा गुरु. पण याच उपाधींना काळीमा फासणारा प्रकार नागपूरमध्ये घडलाय. नागपूरमध्ये पराग नानाची पुणकेनं कुठलाच अनुभव नसताना शिक्षण विभागाच्या संगनमतानं थेट मुख्याध्यापक पद पटकावल्याचं उघड झालं आणि एकच खळबळ उडाली. मात्र हा घोटाळा कसा केला पाहूयात. बोगस कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदास मंजुरी. शिक्षक पदाचा अनुभव नसताना मिळवलं थेट मुख्याध्यापक पद. नागपुरातील शाळेत शिक्षक असल्याची बोगस कागदपत्र बनवली. आर्थिक व्यवहारातून भंडाऱ्यात मुख्याध्यापक पदी नियुक्ती झाली. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षकांचा घोटाळ्यात सहभाग होता. हे प्रकरण समोर आल्यानंतर पोलिसांनी पुणके आणि शिक्षण उपसंचालक उल्हास नरडच्या मुसक्या आवळल्यात.
ज्या शाळेने त्या अनुषंगाने प्रस्ताव गेलेला होता त्या शाळेने सुद्धा त्याच वेळेस त्यांना कळवलेलं होतं. डेप्युटी डायरेक्टरना त्यासंबंधी पत्रव्यवहार केलेला होता. हे कागदपत्र बोगस आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल हे त्या ठिकाणी रेकॉर्डवर असताना सुद्धा डेप्युटी डायरेक्टर यांनी त्यांना ते जे काय शालार्थ I D issue केलेले आहे त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे तत्काळ डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेलं आहे.
हे प्रकरण फक्त पराग पुणके पुरतंच मर्यादित नाही, तर या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. नागपुरात तब्बल पाचशे सत्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बोगस असल्याचं मंत्रालयातील अहवालातून उघड झालंय. तर या प्रकरणात शंभर ते दोनशे कोटींचा आर्थिक व्यवहार झाल्याचं म्हटलं जातं.
त्या सगळ्यांचा जो तपास आहे तो पोलीस करणार आहे. त्यामुळे मोठा घोटाळा या सगळ्या संदर्भातून बोगस शिक्षक भरती किंवा शालार्थ I D तयार करून जो पैसे उचलण्याचा धंदा सुरू होता त्याला आता कुठंतरी पोलिसांच्या कारवाईनंतर नक्कीच वचक बसणार आहे.
त्यामुळे या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी होते.
बदमाश संस्थाचालक आहे, शिक्षणाधिकारी आहे, शिक्षण उपसंचालक आहे, वेतन पथक अधीक्षक आहे आणि त्यांच्या कार्यालयातले अधिकारी आणि कर्मचारी आहेत. या सर्वांचं हे षडयंत्र आहे, एक प्रकारचे शिक्षण क्षेत्रातले डाकूच आहेत. त्यामुळे यांना जर सरळ करायचं असेल तर एस I T शिवाय गत्यंतर नाही.
शिक्षणाधिकारी आणि जो I D generate करतो तिथपर्यंत सगळा प्रवास जो असतो त्या फायलीचा तो खालून असतो आणि डेप्युटी डायरेक्टरपर्यंत केवळ तो त्या पे पगार सुरू करण्यापुरतीच त्याच्याकडे तो प्रस्ताव जातो. आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे काही झालं असेल तर या खालवर जे काही सगळे जो जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याला कोणी वाचता कामा नये.
याआधी टीईटी परीक्षेत असाच शिक्षक भरती घोटाळा उघड झाला होता. मात्र आता थेट शिक्षण विभागाचे प्रधान सचिव, शिक्षण आयुक्त आणि शिक्षण उपसंचालक यांना घोटाळ्याची कल्पना असतानाही त्यांनी पराग पुंडकेला अभय का दिलं? या घोटाळ्याची व्याप्ती फक्त नागपूरपुरती आहे की याची पाळंमुळं महाराष्ट्रभर पसरली आहेत, त्याचाही शोध घेण्याची गरज आहे. मात्र सरकार या प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणणार की हे प्रकरण दडपलं जाणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. पराग ढोबळेसह bureau report, Saam T V news, Nagpur.